सव्वीस. सरदार अजित सिंह व सय्यद हैदर रेझा यांचे अभिनंदन. लंडन. गेल्या रविवारी फ्री इंडिया सोसायटीतर्फे भरलेल्या लंडन येथील हिंदी रहिवाशांच्या सभेत खालील ठराव सर्वानुमते पसार झाले. सभेच्या अध्यक्षस्थानी देशभक्त अली खान हे होते व सभेत हिंदू, मुसलमान, पारशी इत्यादी सर्व पंथांचे लोक उपस्थित होते. देशभक्त सावरकर यांनी पहिला ठराव पुढे आणला व त्याला डॉक्टर राजन व लाल हरदयाळ यांनी अनुमोदन दिले. देशभक्त सरदार अजित सिंह यांनी स्वदेशाची जी सेवा अखंड रीतीने चालवलेली आहे ती बल आमचे सर्वांचे मनात प्रथमपासून वसत असलेला पूज्यभाव त्यांच्या तिलकाश्रमाची वार्ता ऐकून इतका प्रबळ झालेला आहे की आज ही संधी साधून आम्ही फ्री इंडिया सोसायटीचे आमंत्रणावरून जमलेले सर्व गृहस्थ सरदार अजित सिंह यांच्या या धैर्ययुक्त देशभक्तीचे सार्वजनिक अभिनंदन करीत आहोत. दाखविलेल्या भयाने व मूर्खपणाच्या लटपटीने आपल्या मार्गापासून च्युत न होता सरदार अजित सिंह हे ज्या राष्ट्रीय पक्षाचे ते एकदा भक्त बनले त्या पक्षाची सेवा आजपर्यंत एकनिष्ठेने करीत आले आहेत व त्यांची ही सेवा पुढेही अखंड चालणार अशी आम्हास खात्री वाटत आहे. देशभक्त आयर बी ए यांनी दुसरा ठराव पुढे आणला व त्याला B K Das B A barrister at law यांनी अनुमोदन दिले. देशभक्त सय्यद हैदर रझा हे गेली दोन वर्षे पंजाब व संयुक्त प्रांत यामध्ये आपल्या देशबांधवांना मातृभूमीच्या प्रेमाची व देशाच्या अभिमानाची जी दीक्षा देत आहेत त्याबल ही सभा त्यांचे अभिनंदन करीत आहे. विशेषतः हिंदुस्थानातील पंथभेद असलेल्या भिन्न वर्गीयांना मातृप्रेमाच्या एकाच निशाणाखाली एक कारणास्तव चाललेले त्यांचे प्रयत्न, त्यात त्यांना येत असलेले यश व त्या राष्ट्रीय ऐक्याच्या राष्ट्रीय दास्य विमोचनाकडे ते करीत असलेला उपयोग याबल ही सभा त्यांची फार आभारी आहे. दिनांक सोळा ऑक्टोबर एकोणीसशे आठ.